क्रिकेटप्रेमींची प्रतीक्षा संपली. या दिवसापासून होणार I P एलला सुरुवात. I P एलचे वेळापत्रक जाहीर. सामने केव्हा, कोठे आणि किती तारखेपासून खेळवले जाणार, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व क्रिकेटच्या चालू घडामोडी पाहण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच I P L cricket प्रेमीसाठी एक पर्वणीच असते. क्रिकेटच्या हाती I P L सुरू होण्याची आतुरतेने वाट पाहत असतात. पण आता प्रतीक्षा संपली आहे, कारण I P L दोन हजार पंचवीसच्या तारखांचे सं संदर्भात महत्त्वाची अपडेट समोर आले आहे. मीडिया रिपोर्टनुसार बी सी सी आयकडून I P एलच्या आगामी तीन सीझनसाठीच्या तारखा निश्चित केल्या आहेत. त्यानुसार I P L दोन हजार पंचवीस सीझन चौदा मार्चपासून सुरू होणार असून I P एलचा समारोप पंचवीस मे रोजी होणार आहे. दोन हजार सव्वीसचा I P L season पंधरा मार्च ते एकतीस मे या कालावधीत खेळवला जाणार आहे. तर दोन हजार सत्तावीसचा I P L season चौदा मार्च ते तीस मे या दरम्यान खेळवला जाणार आहे. तर यावर्षी I P L चौदा मार्चपासून सुरू होणार आहे आणि फायनल पंचवीस मे रोजी होणार आहे. तर जवळजवळ दोन महिन्याचा I P L season असणार आहे. तर पुढील सीझनमध्ये मॅचेसही वाढवू शकतात. मीडिया रिपोर्टनुसार गुरुवारी सर्व फ्रँचायझींना पाठवलेल्या ईमेलद्वारे I P L टुर्नामेंटच्या तारखांच्या संदर्भात माहिती दिली आहे. या तारखा अंतिम असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. I P L दोन हजार पंचवीसमध्ये एकूण चौऱ्याहत्तर मॅचेस खेळवल्या जाणार आहेत. गेल्या तीन सीझनमध्ये इतक्याच मॅचेस खेळवण्यात आल्या होत्या. जगातील सर्वात मोठ्या क्रिकेट लीग I P एलची क्रिकेट प्रेमी नेहमीच आतुरतेने वाट पाहत असतात.